त्र्यंबकेश्वर तालुक्यातील प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या वरसविहीर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी किसन पांडुरंग जावळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मावळते उपसरपंच दीपाली बेंडकोळी यांनी आवर्तन पद्धतीनुसार राजीनामा दिल्याने त्यांच्या रिक्त जागी उपसरपंच पदाच्या निवडीसाठी बुधवारी दुपारी 11 वाजता ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच लक्ष्मी डगळे यांच्या अध्यक्षतेखाली सदस्यांची बैठक बोलावण्यात आली. यावेळी उपसरपंच पदासाठी किसन पांडुरंग जावळे यांचा निर्धारित वेळेत एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने त्यांची सर्वानुमते बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. यानंतर किसन पांडुरंग जावळे यांच्या समर्थकांकडून एकच जल्लोष करण्यात आला. तसेच उपसरपंचपदी किसन पांडुरंग जावळे यांची निवड झाल्यामुळे त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे उपसरपंचपदी त्यांची निवड झाल्यामुळे फटाके फोडत, गुलालाची उधळण करत मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात आला. या निवडीप्रसंगी सरपंच लक्ष्मी चंदर डगळे, माजी सरपंच धोंडीराम दगडे, माजी सरपंच पोपट देशमुख, माजी सरपंच सोमा शेवरे, ग्रामपंचायत सदस्य महेंद्र देशमुख, विष्णू बेंडकोळी, धोंडीराम भोये यांच्यासह मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित होते.
माझी उपसरपंच निवड झाल्याबद्दल सर्वप्रथम गावकऱ्यांचा आभार मानतो आणि मला निवडून देणारे माझे मतदार, त्यांनी मला भरपूर मतांनी निवडून दिलं, त्यांचा पण आभार मानतो. आणि माझे सोबतीचे सरपंच सदस्य यांनी एक मतांनी निवडून दिलं आणि बिनविरोध निवडून दिलं. चांगली मला साथ मिळाली आणि वरसविहीर ग्रामपंचायतीचे मी या मला चांगलं यांनी काम करण्यासाठी संधी मिळाली आणि मी नक्की काम करेल आणि काम करून दाखवेल, एवढं बोलतो आणि दोन शब्द संपवतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.